एकादशी आणि वास्तुशांती या विषयावर चर्चा करणार आहोत. म्हणजे अनेक वेळेला वास्तुशांतीच्या दिवशी एकादशी तिथी असते, म्हणजे आम्ही मुहूर्त देतो की ह्या दिवशी वास्तुशांतीचा मुहूर्त आहे आणि एकादशी आहे, तर समोरून यजमान सांगतात की एकादशी असल्यामुळे मग आम्ही तर त्या दिवशी करू शकत नाही, देवाला नैवेद्य कसा दाखवायचा वगैरे वगैरे. हे प्रश्न तर आपल्या सर्वांच्याही मनात असणारच की एकादशीच्या दिवशी वास्तुशांती कशी करणार, देवाला नैवेद्य कसा दाखवायचा, म्हणजे अशा प्रकारे म्हणून एकादशीच्या दिवशी वास्तुशांती टाळली जाते. तर ह्याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी Rane Guruji. तर ह्या विषयाला सुरुवात करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. आपले जे फेसबुक आणि यूट्यूबवर Rane Guruji channel आहे ते सबस्क्राईब करा, म्हणजे अशी माहिती आपल्यापर्यंत वारंवार येत राहील, मिळत राहील आपल्याला. तर एकादशीच्या दिवशी वास्तुशांती असल्यास काय करायचं आहे? तर बघा, तुम्ही जे तर्क सांगत असतात त्यामध्ये काही प्रमाणात तथ्य देखील आहे, पण जे वास्तू मुहूर्त दिलेले आहेत, म्हणजे जे पंचांगामध्ये वास्तू मुहूर्त दिलेले आहेत, त्यांनी काही पाहूनच दिवसशुद्धी किंवा त्याची जी पडताळणी आहे त्या दिवसाची, ती पाहूनच तो मुहूर्त त्या दिवशी तिथे दिलेला आहे. पंचांगकर्त्यांना एकादशी आणि वास्तुशांतीचा मुहूर्त याबद्दल त्यांना माहीत नसणार आहे का? त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर त्यांनी तो मुहूर्त काही गोष्टी पाहूनच दिलेला आहे, हा एक भाग. त्यामुळे त्या दिवशी वास्तुशांती करण्यात काहीही प्रॉब्लेम नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याकडे उपवास देखील केला जातो आणि तो संपूर्ण दिवस असतो. आता एकादशीचा उपवास कसा करावा हे मी आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते आपण पाहून घ्या. आता त्या दिवशी तर उपवास आहे, मग कसं करायचं? आता बघा, जे यजमान आहेत म्हणजे ज्यांना पूजेला बसायचं आहे, त्यांचा जर एकादशीचा उपवास असेल तर त्यांना त्या दिवशी फक्त काही अन्नग्रहण वगैरे करता येणार नाही, पण पूजा तर करता येते, कारण एकादशीची पूजा आपण करतोच. मग वास्तूची पूजा करायलाही काही हरकत नाही. होईल फक्त एवढंच की त्यांना त्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी काही प्रसाद, कुठल्याही प्रकारचं अन्नग्रहण करता येणार नाही, एवढीच अडचण ती होते. देवाला नैवेद्य दाखवावाच लागतो. तर राहिला विषय असाच की एकादशीच्या दिवशी आपण वास्तुशांती करू शकतो. आता यामध्ये परत तर्क सांगितला जातो की आपण जी वास्तुशांती करत आहोत त्यामध्ये येणाऱ्या पाहुण्यांचा इथे प्रश्नच राहत नाही, कारण ते आपल्याकडे आलेले आहेत, ते आपल्या आनंदात सहभागी झालेले आहेत, की त्यांचा उपवासाचा प्रश्न राहतच नाही, ते आपल्या आनंदात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. तर त्यामुळे ह्या अशा काही गोष्टींमुळे, म्हणजे हेच तर्क मला नेहमी सांगितले जातात, विचारले जातात, म्हणून म्हटलं आज एक उघडपणे सगळा व्हिडिओ बनवूनच आपल्याशी चर्चा करावी. तर एकादशीच्या दिवशी वास्तुशांती करण्यात काहीही प्रॉब्लेम नाही, काहीही अडचण नसावी. ह्या काही माहितीमार्फत मला असं वाटतं की आपली ह्याबद्दलची मनातील शंका मी दूर केलेली आहे. आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.